झाले होते. आज पवार साहेब स्वतः इथे बराच वेळ थांबले. या सगळ्या गोष्टी इंटरप्रिट कशा करायच्या, कारण याच्या आधीच्या कारवाईच्या वेळी ते इथे उपस्थित नव्हते.
एक आहे, मी साठ वर्ष झालं राजकारणात आलेलो आहे. राजकारणाच्या बाबतीत मी थोडासा नवीन असेल आणि अनेक लोकांना मी बच्चाच वाटतो, लहानच आहे.
युवा आमदार.
आणि अशा परिस्थितीमध्ये एखाद्या लहान मुलाला, एखाद्या लहान कार्यकर्त्याला मार्गदर्शन करण्यासाठी बाप माणूस लागतो आणि ते पवार साहेब तिथं आहेत. कारण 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 बापाला आम्ही बापच म्हणतो, नंतर बापाचं वय कधी काढत नसतो. त्यामुळे आमचे बाप हे पवार साहेबच आहेत आणि तेच आमचं मार्गदर्शन आणि आम्हाला पाठबळ देण्यासाठी इथं होते. आणि त्यांचं एक नातू म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून नेहमीच मला प्रेरणा राहणार आहे आणि ती कधीच बदलणार नाही. सगळेच वय काढतात. अडतीसव्या वर्षी माझं वय काय लोकांना लहान वाटतं, मी बच्चा वाटतो, पण याच अडतीसव्या वर्षी आदरणीय पवार साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री झाले होते. आणि याच अडतीसव्या वर्षी सरकारच्या विरोधात बोलल्यानंतर असं लोक म्हणतात की आज या देशामध्ये सगळ्यात कमी लोकप्रतिनिधी म्हणून जर कोणावर कारवाई झाली असेल तर तो रोहित पवारवर झालेली आज आपल्या सर्वांना बघायला मिळाली.